हा नमस्कार सर, बोला ना सर.
हा सर, नमस्कार. ते घेतलं सर, उत्तर घेतलं आपलं निवेदनाचं.
नाही, ते प- तुमचे जे प्रतिनिधी आहेत ते तुमच्या उत्तराची वाट बघताय, आम्ही घ्यायला तयार आहे.
ते स्वीकारा ना बरं का, आम्ही खरंच खूप स्ट्रेसमध्ये आहोत आज.
सर ऐका ना सर,
हे करतो ना, चर्चा करू आपण, आम्ही विभाग प्रमुख पण राहू.
मी काय म्हणतो ऐका ना, ऐका ना साहेब, मी निवेदन तुमचं उत्तर स्वीकारायला तयार आहे, परंतु मी जी भीक आणली आहे ती पण त्यांना स्वीकारायला लावा ना, नाही अन्यथा काय होईल ते की बुवा
हा. हो हो हो.
आंदोलन पण येतो,
आम्ही आंदोलन न काढताच तुम्ही आम्हाला उत्तर दिले, असं नको व्हायला.
नाही, ऐका नाही, बघा सर, आंदोलन केलं, तुमचं पण समाधान झालं, ओके, पण आता ते स्वीकारू शकत आलं का लक्षात?
हम्म. हो म्हणजे सर प्रातिनिधिक स्वरूप ऐका ना सर, प्रातिनिधिक स्वरूपात जी रक्कम आम्ही गोळा केली ना
हं.
ती द्यावं लागेल ना साहेब.
हा.
ती द्यावा लागेल ना तुमच्याकडे.
हो सर, ते कसं काय स्वीकारू शकता सांगा बरं तुम्ही.
अहो स्वीकारा फक्त तुम्ही, ती इथं ठेवून घ्या, त्याच्यात काय एवढं.
हॅलो.
हॅलो,
हा बोला सर.
अहो ती विकास कामांसाठीच आपण देतोय ना.
अहो पण आपण त्याची गरज नाही सर, नगरपरिषद आम्ही आपण करतो ना कारवाई.
नाही गरज नक्कीच नक्कीच मला तुमच्याकडून अपेक्षा आहे की त्याची गरज नसावी, परंतु काय होतं इथून पुढे त्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे म्हणून आम्ही आंदोलन केलं होतं. परंतु हे जर दोन दिवसाच्या आधी जर तुम्ही मला बोलले असते तर सर, हा प्रसंगच आला नसता.
अहो सर, मी काय सांगू, निवडणूक आम्ही सगळे बिझी माहिती का?
अहो साहेब, ते आंदोलनाचं
सर ऐका ना सर,
नाही,
स्वरूप आहे, त्याच्यामुळे ते घ्यावं लागेल तुम्हाला.
मी खरं सांगतो सर, खूप त्रासमध्ये आम्ही.
आंदोलनाचं स्वरूप आहे ते,
आणि शंभर टक्के लवकर उत्तर दिलं असतं सर, रेग्युलर काम असते ना सर, तुम्हाला दोन दिवस आधी बोलून घेतला असता आम्ही ऑफिसला, पण आता ते
ऐका ना साहेब. हम्म, हम्म. सर तुम्ही आश्वासन देऊ शकत होते दोन दिवस आधी, आम्ही तुम्हाला लगेच म्हटलं नाही ना काम चालू करा. किमान तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं असतं ना त्या कामांचं, तरी आमच्यावर ही वेळ आली नसती ना साहेब.
सर थोडं समजून सांगता मी आता
काय होतं पिंपळगावातला प्रत्येक नागरिक आहे ना साहेब, आज तुमच्यावर रुष्ट झालेला आहे, असं नका करू साहेब. हे बघा, आम्ही तुमचं तुम्ही ज्या आम्ही ज्या मागण्या केल्या त्याला तुम्ही उत्तर देताय, आम्ही उत्तर स्वरूपातच ते स्वीकारतोय, परंतु ते जर काम चालू नाही झाले तर परत पुन्हा असं आंदोलन अं, करण्याची गरज नाही पडावी म्हणून आम्ही प्राथमिक रूपात हे आंदोलन काढलेलं आहे. ते ते तुम्ही तुम्हाला पुढे ते परत वाढवायचंय आजपासून.
नाही, ऐका सर, एवढं उत्तर स्वीकार करा, हे अशी हे करतोय मी तुम्हाला विनंती करतोय.
सर मी तुमचा पाया पडतो साहेब, एवढी रक्कम स्वीकारली, मी तुमचं मागण्या स्वीकारतो आणि निघून जातो, माझं दुसरं काहीच म्हणणं नाही साहेब.
आणि ते साहेब नियमाने घ्यावं लागेल, ते आंदोलनाचं स्वरूप आहे.
आणि ते नियमाला तुम्हाला घ्यावंच लागणार आहे ना. आज एवढे प- मी काय रुपया दोन रुपये चार रुपये गोळा करून आणले, ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये घ्यावं लागणार आहे तुम्हाला की हा मी यांचं निवेदन यांनी निवेदन दिलं तर ते भीक मागून घेऊन आले, संपला विषय सर.
आम्ही आंदोलन केलंय साहेब ते.
याच्यात वेगळं काही नाही ना. आणि सगळ्या गोष्टी ऑन रेकॉर्ड आहे, लाईव्ह चालू आहे फेसबुकला, तुम्ही फेसबुक बघू शकता चालू करून.
हॅलो.
हॅलो
हॅलो.
आवाज येतोय सर?
हा, येतोय येतोय, बोला ना.
सर, काहीच नाही, आमचं फक्त म्हणणं एवढं आहे की हे प्रातिनिधिक स्वरूपात तुम्ही स्वीकारावं आणि आम्ही तुमचं
ते आंदोलन.
अहो सर, मी तेच सांगतो, ऐका, हे बघा, तुमच्या जे मागण्या वगैरे आहे ना, आम्ही स्वीकार करतो ना त्याचा, पण ते हे नाही ना करू शकत सर आम्ही.
स्वीकार हम्म. सर, तुम्ही मग अं, कसं होतंय ते तुम्ही आम्हाला पण रुष्ट करताय. काल आम्ही जर तुम्हाला, ऐका ना सर, आता माझं ऐका, मी जे बोलतो ते ऐका.
नाही नाही
आता मी तुमचं ऐकणार नाहीये. जर तुम्ही माझी भीक स्वीकारत नसाल तर मी तुमचं ऐकायच्या मनस्थितीत नाहीये. आठ दिवस झाले सर, दहा दिवस झाले तुम्हाला निवेदन देऊन. काल मी जेव्हा फेसबुक लाईव्ह केलं त्यावेळेस तुम्ही रात्री आठ वाजता जर मला फोन करून सांगता की मी तुमच्या मागण्यांचं आश्वासन देतोय, सर, हे कितपत योग्य आहे मग? म्हणजे तुमच्या मनात असं आहे का पिंपळगावच्या प्रत्येक नागरिकांनी येऊन इथं नगर परिषदेवर गोंधळ घातला पाहिजे का?
सर, बरोबर आहे, पण आम्ही हा हा
सांगा बरं. तुम्ही तुमच्या कामांमध्ये, आम्ही आमच्या कामांमध्ये.
हो.
तुम्ही जर हे स्वीकारू शकत नाही तर मग मी मागण्या का स्वीकारू? तुम्हाला आठ दिवस दिले असताना जर तुम्ही माझा काल स- विचार करताय म्हणजे हे कितपत योग्य आहे?
अहो सर, पण काम काम काय चालू आहे ते तुम्ही पण बघा ना सर, तुम्ही पण येत आहे ऑफिसला.
अहो सर, काम कोणाकडे नाहीये. सर, काम कोणाकडे नाही असा माणूस मला भारतामध्ये दाखवून द्या का त्याच्याकडे काम नाहीये.
पाच पाच
सगळ्या गोष्टींचं काम आपल्याला चालूच आहे. जर एवढं काम असतं ना, तुम्ही रात्री एक मी फेसबुक लाईव्ह केल्यानंतर एका दिवसात रात्री आठ वाजता तुम्ही कामाला सुरुवात करता.
अहो सर, दुसरी कामं चालू आहे, तुम्ही पाहून घ्या.
हे कितपर्यंत योग्य आहे?
आपल्याकडे पूर्ण लोक पण नाही ना हो सर तेवढा कार्यक्षमतेने करायला.
साहेब, पिंपळगाव नगर परिषदेमध्ये तुम्ही दहा वर दहा दहा महिन्यापासून अधिकारी आहे.
आपण कसं हँडल करतोय तुम्ही पण पाहू राहिले ना.
एकोणीसशे साठ पासून पिंपळगाव ग्रामपंचायत अस्तित्वात आलेली आहे. आतापर्यंत पिंपळगावचा एवढा विकास झालेला नाहीये आणि जेवढे कर्मचारी तेव्हा होते तेवढेच आज पण आहे.
पाच प्रिंट घ्या.
हे कारण तुम्ही नाही देऊ शकत का माझ्याकडे कर्मचारी नाहीये? आठ महिने झाले फक्त पिंपळगावचं अं, नगर परिषदेत रूपांतर होऊन. याच्या आधी काम सुरळीत चालू होते. कुठल्या गल्लीत अशी कंप्लेंट नव्हती की इथे कचरा नाही आहे. गा आणि सरपंचांना फोन केल्यानंतर प्रत्येक गाडी किंवा तो कर्मचारी ती व्यवस्था सुरळीत करीत होता.